मी दगडू विश्वांबर इंगळे, लातूर जिल्हा अहमदपूर तालुक्यामधून आलेलो आहे. हां, सरकारकडे आम्ही सरकारकडे आम्ही आमच्या रास्त मागण्या ज्या आहेत, आमच्या जी कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत 58 लाख, त्याच्यावर आम्ही 58 लाख रुपये, 58 लाख नोंदीवर सरकार आम्हाला OBCमध्ये आरक्षण देणार हे GR मागच्या वेळेस वाशीमधून सरकारनं, शिंदे सरकारनं आम्हाला आश्वासन दिलं होतं. हां, 58 लाख नोंदी निघून पण लेकराच्या ॲडमिशनसाठी व्हॅलिडिटी होत नाही. मुलाबाळाच्या शिक्षणासाठी मग आम्हाला प्रमाणपत्र दिलेलं आहे OBCचं, पण त्याची व्हॅलिडिटी होत नाही. हां, 4 महिने झालं ॲडमिशनचं लोक लेकरायला 6-6 महिने झाले, 8-8 महिने झाले, व्हॅलिडिटी होत नाही. आणि आमच्या मागण्या, रास्त मागण्या मांडायला आम्ही मुंबईमध्ये आलेलो आहे. आमच्या जे काही रास्त मागण्या आहेत, हां, आम्हाला OBCमधून आरक्षण पाहिजे. आमच्या सगळ्या सोयराचा GR Hyderabad gazette, हां, सातारा संस्थान गॅजेट, जे काही आमच्या मागण्या आहेत ते मागण्या सरकारनं लवकरात लवकर पूर्ण करावे. आणि आमची जी काही सरकारनं इथं गैरसोय झालेली आहे, लोकांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही आहे, वरून जाणीवपूर्वक सरकार आम्हाला हे त्रास देत आहे. हां, आम्ही सरकारला आणि पोलीस प्रशासनाला योग्य असं सहकार्य करत आहे. लोक वेळोवेळी त्यांना पोलीस प्रशासनाला जे काही मदत लागत आहे ते मदत पूर्ण करत आहे, पण लोकाला इथं पिण्यासाठी पाणी मिळत नाही. सर्व दुकानं जाणून बुजून बंद ठेवलेले आहेत. हां, मार्केटमध्ये लोकाला जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत एकही हलणार नाही, मुंबई सोडणार नाही. हां, आणि सरकार जे म्हणतंय गणेश उत्सवामध्ये तुम्ही लोकांना अडचणीत पकडलं, सरकारला जरांगे पाटलानं 5 महिन्यापूर्वी अल्टिमेटम दिलेलं होतं ना, 29 तारीख हे 5 महिन्यापूर्वी बाबा हे केलेलं होतं. सरकारचं शिष्टमंडळ किती वेळा आले, सरकारने किती वेळा चर्चा केली, सरकारने आमच्या मागण्याला काय बाबा हे केलेलं आहे. हां, शिष्टमंडळ आता प्रतिसाद दिलेला नाही. शिष्टमंडळ 2 दिवस झाला आम्हाला भेटायला येतो, भेटायला येतो म्हणताय, म्हणजे काय चाललंय सरकारचं नेमकं? सरकारला मराठा समाजाला सरकार दखल घेत नाही. सरकारने लवकर आणि आझाद मैदानावर चिखल होत आहे, लोकांना बसण्यासाठी हे होत नाही, चिखल झालेलं आहे, लोकांना बसण्याची सोय नाही आहे, लोक उभा टाकून आहेत चौकातमध्ये, तिथं बसण्याची सोय बा, बसणे आणि पाणी याच्यासाठी हां वर छताची सोय केलेली नाही फक्त. हां, माणसं पाऊस आल्यानंतर खाली जात आहेत. हां, त्याच्यामुळे सरकारने आमच्या आंदोलनाची लवकरात लवकर दखल घेऊन जे काय आहे ते न्याय द्यायला पाहिजे, नाहीतर जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने मुंबईत आंदोलन करत राहू. हां, मग सरकारला वेळोवेळी पोलीस प्रशासनाला पण आमचं सहकार्य असेल. हां, पोलीस सरकारने पण काही चुकीचं पाऊल. Okay, thank you.